नालासोपारा पूर्व विजयनगर येथे असलेल्या 8 ते 10 इमारतीमध्ये जाणारा रस्ता गफार शेख नावाच्या इसमाने अनधिकृत बांधकाम करून रस्ता अडवला होता. त्या विषयाने तेथले रहिवासी व नागरिक खूप हैराण झाले होते. त्यांनी वारंवार ह्या विषयाची माहिती महानगरपालिकेला देऊनसुद्धा महानगरपालिका कुठल्याच प्रकारची कारवाई करत नव्हती. शेवटी ते जे रहिवासी होते त्यांनी आगरी सेनेकडे धाव घेतली व आगरी सेनाच्या महिला अध्यक्ष रुपालीताई पवार यांनी महानगरपालिकेला अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर घेतलं की वारंवार पत्रव्यवहार करूनसुद्धाही तुम्ही कारवाई का नाही करत, असे प्रश्नाची जाब विचारले व त्या महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्राच्या समोरच त्यांनी ठिय्या आंदोलन मांडलं. या सगळ्या गोष्टी पाहता आयुक्त निलेश म्हात्रे यांनी त्वरित त्या जागेवर घटनास्थळी धाव घेऊन संबंधित विषयाकडे लक्ष देता तोडक कारवाई केली व अख्खं बांधकाम जमीनदोस्त केलं व गफर शेख नावाच्या इसमावर MRTP ही दाखल केला.